सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आज बुधवार बावीस जानेवारीला पंढरपूर इथं आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या प्रमाणावर नेत्यांसह बहुजन बांधवांनी उपस्थिती लावली होती. यावेळी माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष सुरू राहील अशी ग्वाही दिली आहे. तर पाहूया काय म्हणाले.
हत्यामध्ये ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये आम्ही बसल्यानंतर सुरेश अण्णा धस, संदीप क्षीरसागर, अभिमन्यू पवार यांनी जेव्हा त्या हत्येच्या संदर्भात सर्व गोष्टीवरती प्रकाश टाकला, सर्व गोष्टी समोर सभागृहाच्या आणल्या, महाराष्ट्राच्या समोर आणल्या, त्यावेळेस खऱ्या अर्थानं ही हत्या किती निर्घृण झाली आहे. देशमुख कुटुंब इथं उपस्थित आहे, त्यांच्या मनावरती त्यांच्या घरावरती काय आघात कोसळलाय हे आपण शब्दात सांगू शकणार नाही. जो भाऊ भावासाठी छत्तीस वेळा फोन करून सरकारला त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला सांगत होता की कुठंतरी माझ्या भावाला वाचवण्यासाठी धडपडत होता, प्रयत्न करत होता, वाटत होता आता काहीतरी होणार आहे, आणि त्यानंतर काही तासानंतर जर असं घडत असेल तर त्या बसलेल्या भावाच्या मनाच्या वेदना आपल्याला कशा समजणार? ह्या वेदना समजून घेणं आणि हा, हा कुठल्याही जाती धर्माचा, हा कुठल्याही एका जातीविरुद्ध दुसऱ्या जातीला लढवण्याचा जो प्रकार होतोय, हा माणुसकी विरुद्ध अमानुष राक्षसी वृत्तीचा हा लढा आहे. माणूस म्हणून त्या ठिकाणी जे आरोपी आहेत ते खरंच माणूस म्हणून घेणे योग्य आहेत का? आज त्यांच्या पीएम रिपोर्टमध्ये असेल, सभागृहाच्या पटलावरती ठेवल्यानंतर त्या गोष्टी बघितल्यानंतर इतक्या मनाला वेदना होतात आणि ह्या वेदना आज अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी संवेदना जागृत झाल्यात. आणि म्हणून आज आपल्या सोलापूर शहर जिल्हा सकल समाजाच्या वतीनं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं न्याय मागण्यासाठी सर्व समाज बांधव एकत्र आले.
आता काही पुरावे सापडले, काही पुरावे देशमुख कुटुंबियांना त्यांना उपलब्ध करून दिले, परंतु राज्य सरकार असेल, गृह विभाग असेल, हे एकही पुरावा नष्ट होणार नाही ह्याची देखील काळजी घेणं आता पुढच्या काळामध्ये सरकारची जबाबदारी आहे. आणि मग अधिवेशनात असेल, सरकारला जाब विचारायचा असेल, एक आपल्यातला एक बहुजनातला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक वेळी त्या ठिकाणी आम्ही आवाज उठवूया. संतोष अण्णा आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेपर्यंत हा लढा अविरत चालू राहील आणि या लढ्यामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून देशमुख कुटुंबाच्या सोबत अख्खा सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातील सर्व समाज घटक हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे तुमच्या साथीला उभे असतील. आम्ही सगळेजण नेते मंडळी त्या ठिकाणी आपल्या साथीला उभे असो आणि आपल्या सगळ्याला या लढ्यामध्ये ज्या लोकांनी आता परवा एक घटना घडली, आपण त्याच्यावरती बऱ्याच उलट्या सुलट्या चर्चा झाल्या. एका चिमुकलीचा हे केल्यानंतर पोलीस बांधवांवरती त्या ठिकाणी परत ताशेरे ओढले गेले की त्या ठिकाणी तो एन्काउंटर फेक होता. माझं म्हणणं तो काय संत साधू नव्हता, त्याला न्याय मिळाला, न्याय व्यवस्था वेगळी असेल, परंतु अशा घटनांमध्ये देखील असे काहीतरी गोष्टी घडल्याशिवाय त्या ठिकाणी जरब बसणार नाही. आणि जोपर्यंत त्या ठिकाणी न्याय हक्कासाठी आपल्याला न्याय मिळायला त्या ठिकाणी उशीर लागला तर तो न्याय देखील त्या ठिकाणी बोथट होतो. तो न्याय वेळेत मिळाला पाहिजे आणि तो वेळेत न्याय मिळाला तरच भविष्यातल्या त्या ठिकाणी ह्या न्यायाचे दरवाजे आणि त्याच्यावर असलेला न्यायदेवतेवरती विश्वास हा सामान्य लोकांचा अविरतपणे राहील. यासाठी हे फास्ट ट्रॅक कोर्टावरती चालवून त्या ठिकाणी त्याच्यावरती जे शिक्षा आहे, सर्वोच्च शिक्षा आहे, ती सर्वोच्च शिक्षा यामध्ये झाली पाहिजे. ही मागणी समस्त समाजाच्या वतीनं, समस्त जिल्हा आणि मतदारसंघाच्या वतीनं करतो. या कुटुंबाच्या सातत्यानं आम्ही संपर्कात राहू, पाठीशी राहू. आपल्याला जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं आम्हाला हाक मारा. आम्ही समस्त सर्व सोलापूर जिल्ह्यातले सर्वजण त्या ठिकाणी आपल्या पाठीशी आहोत. या संतोषांना आणि सोमनाथ सूर्यवंशींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.